Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर आज आहे वटपौर्णिमा आणि मी जाते पूजेला. मी, माझी वहिनी आणि वहिनीची वहिनी आलेली आहे ती. तर ह्यावेळेस माझी वटपौर्णिमा जी आहे ती माहेरी पडलेली आहे, म्हणजे मी माहेरी आलेली आहे आणि आमचं गेट टुगेदर होतं ॲक्च्युली, तर त्यासाठी मी आली आणि लग्न पण आहे, तर मग मी थांबून गेली. तर माझी वटपौर्णिमा मग इथेच पडली. तर मग मी इथे उपवास वगैरे केला, पूजा वगैरे केली. आता वहिनी, वहिनीची वहिनी ही पिवळ्या साडीवाली माझ्या मोठ्या वहिनीची वहिनी ती आलेली आहे, तर तिला पण आम्ही सोबत घेऊन जातो आहे. आणि हे दोन पोरं तिचे आहेत. तर आणि हे बाजूचे आहेत, आमच्या आईच्या शेजारी राहतात ते. तर असं आम्ही मिळून सगळे जात आहे. जवळच आहे, काही लांब नव्हतं आणि ऊन फार होतं. बरं पावसाने घोळ नाही घातला ह्यावेळेस आणि पाऊस लवकर लवकर पण कुठे अजून पावसाचा पत्ताच नाही आहे. खूप गरमी होते, ऊन पण तसंच. त्यानंतर इथे जवळच होतं वडाचं झाड. तर इथे जे आहे ह्या कुठून कुठून म्हणजे त्यांच्याच गावातल्या बाया एवढ्या जमलेल्या. तर पहिले या बायांनी पूजा केलेली, बाकीच्या ह्या सगळ्या वेटिंगमध्ये बघा किती बसलेल्या आहेत. आणि आम्हीसुद्धा वेटिंगमध्येच होतो. तर आत्ता आम्ही नंबर जस्ट लावलेला. आता मी बसली बसते पूजेला आणि मी घेते डोक्यावरती पदर. तर इथे मला बसायला तर काही जमत नव्हतं, बाकीच्यांनी मस्त मांडी मारून बसलेल्या, पण मला असं थोडं अवघड वाटत होतं बसायला, कारण गरमी होती, ऊन होती आणि साडीत तर मला अजिबात जमत नाही. तर मी असं बसूनच थोडंसं पायांवरतीच मांडी न मारता पूजा करत होती. तर इथे भाची जी आहे ती यावेळेस फोटोग्राफर बनली होती, म्हणजे व्हिडिओ बनवत होती. तिला खूप हौस, तर ती आलेली आमच्यासोबत, तर तिने व्हिडिओ बनवत होती ती. तर इथे सगळ्या बायका म्हणजे पहिल्या ज्या झाल्या आता त्या त्या साईडला जाऊन त्या एकमेकांना हळदी कुंकू वाण देऊ, म्हणजे हळदी कुंकू आणि ओटी भरायचं काम करतायत. तोपर्यंत इकडे दुसऱ्या एवढ्या बायका पुन्हा ज्या वेटिंगमध्ये होत्या सगळ्या बसलेल्या. तर इथं हळदीचे हात लावून घ्यायचे. मी तर आमच्या तिकडे नाही लावलं असं, पण इकडे असेल पद्धत, तर मग मी तस जसं देस तसा भेस, तर मी मी पण तसंच केलेलं. आणि इथे आता आमचा नंबर लागला आहे. आत्ता आपण आम्ही पूजा करत आहे, म्हणजे धागा गुंडाळत आहे नवऱ्याच्या साता जन्मासाठी की हाच नवरा मिळावा. तर आता कोणाच्या मनात काय ते माहीत नाही, पण प्रत्येकजण त्याच हेतूने धागा बांधतात की हाच नवरा मिळाला पाहिजे म्हणून. तर याच्यावरती बरेच लोक कॉमेडी व्हिडिओ बनवतात. असे मी बघितले आहेत की नवरा परत पुन्हा बायकोला घेऊन जातो, कॉमेडी व्हिडिओ की धागा सोड तू कोणता बांधलेला. ते एक जस्ट कॉमेडी म्हणून आहे, पण असतं तसं ॲक्च्युली नवऱ्यासाठीच उपवास बाया किती करतात. सकाळी जेवण वगैरे बनवून सगळं की घरी गेल्या गेल्या नको चिडचिड व्हायला, त्यांची तयारी, घरातली तयारी, मग ही पूजेची तयारी किती अवघड असतं. माणसांना का नाही दिले असे एखादे उपवास? काय हरकत नाही, बायांच्या नशिबात जे आहे ते तर करताच करतात बाया. संस्कृती आपली परंपरा बरोबर पाळतात. आणि इथे वहिनी, वहिनीची वहिनी, मी, बाजूची वहिनी, आम्ही एवढ्या बायका गेलेल्या आहेत. तर आता इथे झालेले सात फेरे आणि इथे धागा तो तसाच ठेवतो आम्ही, गाठ वगैरे नाही लावत. तुम्ही कसे करतात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि इथे मी उभे उभेच पूजा करत आहे, कारण मला खूप गरमी होत होती. आणि नंतर मग पूजा वगैरे झाल्यानंतर आरती करून घेतलेली आहे, देवीची आरती केली, गणपतीची आरती केलेली आहे. त्यानंतर स म्हणजे सगळ्याच बायकांनी एकच वेळ, तर ह्या जेवढ्या पण टप्प्याटप्प्याने बाया जातात तेवढं वडाला आरती ऐकायला मिळते. इथे मी मॉर्निंगमध्येच व्हिडिओ बनवते आणि भाऊ ब्रश करतोय, त्याचा आवाज आला असेल तुम्हाला इग्नोर करा. त्यानंतर आमची पूजा झाल्यानंतर मग आम्हीसुद्धा बायकांना आजूबाजूच्या जेवढ्या ओळखीच्या किंवा न ओळखीच्या जेवढ्या भेटल्या तेवढ्या बायकांना हळदी कुंकू लावून आंबा आणि गहू याची ओटी भरतात. तर आमच्या म्हणजे मुंबई साईडला मी बघितलं ते एका पानावरती फणसच्या बिया वगैरे असतात. तर इथे मी वहिनी आणि बाजूची वहिनी, तर ह्या आहे आमच्या ओळखीच्या म्हणजे वहिनीच्या ओळखीच्या, तर त्यासुद्धा आमची ओटी भरून घेत आहे हळदी कुंकू लावून अशा प्रकारे. हे बघा, तर इथं सगळ्यांच्या ओट्या वगैरे म्हणजे एकमेकांच्या एकमेक भरतात. आपले जेवढे आंबे जातात पुन्हा आपल्याला तेवढे आंबे मिळून जातात, काही टेन्शन नको, तसं नाही आहे. पण ओटी भरायला आपल्या घरचेच आंबे घेऊन जावं लागतं आणि ते रिटर्न पण मिळतात. इथे आता वहिनी पण माझी ओटी भरते, तर जसं आम्ही पाच होतो तसंच दुसऱ्या पण मिळाल्या पाच त्यांच्या किंवा आमच्या, आपल्या आपल्या आपसामध्ये पण भरू शकता आणि मिळताच बायका, असं नाही की नाही मिळत, कारण सोबत सोबतच जातात बायका. आता इथे वहिनी जे आहे उखाणं घेत आहे, तर नीट ऐका.
पावनभूमीत स्वामी समर्थांचा वास, किरण रावांचं नाव घेते वटपौर्णिमेला खास.
इथे मी घेतलेलं आहे उखाणं, पण माझं उखाणं काही बरोबर नव्हतं. सगळ्या वहिन्या मला हसत होत्या, कुठल्या कुठे उखाणं घेत आहे, म्हणून मी आवाज म्यूट केलेला आहे. तर इथं वहिनीच्या वहिनीलासुद्धा नाव घ्यायला सांगते आणि ती म्हणते काय घेऊ काय घेऊ, तिला सुचत नाही आहे, पण घेतलं तिने.
जनगण मन राजू नावांचं नाव घेत राजू नावांना अर्पण केले तन मन धन.
इथे झालेली पूजा आणि आम्ही आले घरी. तर कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.